आदर्श न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मी उद्धव चाटे, ADARSH NEWS संपादक. आता वळूया आपण महत्त्वाच्या पुढील बातम्याकडे. आमदार रत्नदीप पुरस्कार सोहळा 2025 एक ऐतिहासिक समारंभ गंगाखेड येथे संपन्न. संत जनाई नगरीमध्ये आमदार रत्नदीप आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा 2025 व भव्य शिक्षण परिषद संपन्न झाली. या सोहळ्याचे आयोजन कर्तव्यदक्ष आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या संकल्पनेतून हा गुणगौरव सोहळा पार पडला. या गुणगौरव सोहळ्यामध्ये गंगाखेड, पालम व पूर्णा तालुक्यातील 81 आदर्श शिक्षकांच्या निवडी करण्यात आल्या होत्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बालाजी मुंडे, जिल्हा संपर्क प्रमुख, गुट्टे काका मित्रमंडळ परभणी, मारुती साळवे, माजी प्राचार्य, ज्युनियर कॉलेज कोदरी, प्रभाकर सातपुते, मीडिया प्रमुख, संपर्क कार्यालय, शंकरराव वाघमारे, माजी शिक्षणाधिकारी, सोनाजी मंत्री, रावसाहेब कातकडे, माजी गट शिक्षणाधिकारी, उदयसिंग सिसोदे, CDPO Palam, Madhukar Kadam, CDPO Gangakhed, Shrimati Manisha Kale, CDPO Purna, Shashikant Munde, गट शिक्षण अधिकारी गंगाखेड, बालाजी कापशीकर, गट शिक्षणाधिकारी पूर्णा, सुभाष आमले, गट शिक्षणाधिकारी पालम, ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी एकनाथराव नागरगोजे, व्यंकट ढेले, विस्तार अधिकारी बालाजी दराडे, माधव लातुरे, माणिक नागरगोजे, विलास राठोड, गंगाखेड तालुका क्रीडा संयोजक RF Rathod, लेझिम पथक संचालक मुंजाराम मुंडे, माजी सभापती श्यामसुंदर गिरी, तंत्रस्नेही नागनाथ गोरगिळे, तंत्रस्नेही पांडुरंग आंधळे, रामकिशन लटपटे, विलास जोशी, रवी सालमोटे, नवनाथ चाटे, नारायण तांदळे, भागवत कातकडे, इमाम शेख, सिद्धेश्वर मुंडे, तुकाराम मुंडे, श्याम ठाकूर, गोपी नेजे, प्रिंटिंग मीडिया गंगाखेड, 30 केंद्राचे केंद्रप्रमुख, 20 बीटच्या अंगणवाडी पर्यवेक्षिका, सरकारी खाजगी शाळेतील शिक्षक, आमदार गुट्टे मित्र मंडळाचे आजी माजी पदाधिकारी, सेवानिवृत्त अधिकारी, कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना विद्यार्थी खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले. ज्या घरी कुणी शिकला नाही त्या घराची प्रगती नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि तो पिल्याच्या नंतर गुळगुळल्याशिवाय राहणार नाही. पण ते करीत असताना खऱ्या अर्थानं इथं समोर बसलेले खूप शिक्षक चांगले आहेत, पण आज साहेब सगळ्या ग्रामीण भागातल्या शाळा बंद पडण्याची वेळ आलेली आहे. खऱ्या अर्थानं आपण गंगाखेड विधानसभेत जर शिक्षणाची पंढरी उभी करायची असेल तर तुम्ही विठ्ठलाच्या रूपात उभं राहिलं पाहिजे, उभं राहिलं पाहिजे, एवढंच सांगू इच्छितो. आणि आमदार साहेबाचं काम खूप मोठं आहे, 18-18 घंटे काम करतात, त्यांच्या दारला गेलेला कोणीच वापस येत नाही. परंतु शिक्षक बंधूंनी जर आपण बऱ्याचदा म्हणतो की लातूर पॅटर्न आहे, पुणे पॅटर्न आहे, पॅटर्न उभा करण्यासाठी आमदार साहेबाचं योगदान तुम्हाला पाहिजे तेवढं मिळणार आहे, परंतु तुमची पण मानसिकता बदलली पाहिजे. का तर उद्या जिल्हा परिषद शाळा बंद पडल्या तर गोरगरिबाच्या लेकरांनी जायचं कुठं? मी अधिक बोलणार नाही.
मी अधिक बोलणार नाही, पण जाता जाता आमदार साहेबांच्या बाबतीत एवढंच सांगतो, साहेब, तुमचं काम खूप मोठं आहे, तळहातानं सूर्य झाकत नाही. हे शिक्षण क्षेत्राचे लोक आज तुमच्यासमोर आले, त्यांचं पण योगदान तुम्हाला निवडून आणण्यामध्ये खूप मोठं आहे. हे असाच यज्ञ पुढे गेला पाहिजे. म्हणून तुम्ही कालच्या विधानसभेच्या निवडणुकीत अनेक संकटाचा सामना करून आधुनिक अभिमन्यू म्हणून काम केलं, सगळ्या संकटावर मात केली. म्हणून तुमच्या बाबतीत एवढंच सांगतो, या गंगाखेड विधानसभेतली तमाम विधानसभेतली सुजान जनता स्वाभिमानानं सांगत होती, काही हो काही हो, विकासाचा वेग आम्ही ऑटो रिक्षा चिन्हातच पाहतो, विकासाचा वेग आम्ही ऑटो रिक्षा चिन्हातच पाहतो आणि आमचा विठ्ठल संत जनाईच्या गंगाखेडात राहतो. गंगाखेड विधानसभेच्या मायबाप जनतेला, गंगाखेड विधानसभेच्या मायबाप जनतेला वाऱ्याचा वेग ओळखू येतो, वाऱ्याचा वेग ओळखू येतो. कारण जो तो इथं अट्टल आहे, कारण जो तो इथं अट्टल आहे. साहेब, सत्तेच्या गजर किती असू द्या, साहेब, सत्तेच्या गजर किती असू द्या, साहेब तुम्हीच आमचे विठ्ठल आहे, तुम्हीच आमचे विठ्ठल आहे. म्हणून या ठिकाणी उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनीचं मनापासून मित्रमंडळाच्या वतीनं स्वागत करतो. भविष्यात कुठल्याही बाबतीत शिक्षण क्षेत्रामध्ये आमदार साहेबांची मदत पाहिजे असल्यास रात्रीच्या 12 वाजता आमदार साहेबांना संपर्क करा. निश्चित आपण सगळेजण मिळून या गंगाखेड विधानसभेचा एक शिक्षणाचा पॅटर्न आपण लातूरच्या पुढे न्यायचा प्रामाणिक प्रयत्न करू, एवढं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.